आणि सुरुवातीलाच राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी आहे. रायगडच्या पालकमंत्री पदासाठी राष्ट्रवादी तर नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी भाजप ठाम असल्याची सूत्रांची माहिती आहे. नाशिक पालकमंत्री पदावरून गिरीश महाजन हेच कायम राहण्याची शक्यता वर्तवली जाते. तर महाजन यांनाच कायम पालकमंत्री पद हे ठेवावं, भाजपची ही ठाम भूमिका आहे. नाशिक पालकमंत्री पदावरून एकनाथ शिंदे हे महाजन ऐवजी अन्य नियुक्ती करावी अशी भूमिका आहे. पण त्याला भाजप मात्र आता विरोध करतंय. महाजन हेच नाशिकचे पालकमंत्री असतील असं देखील सूत्रांकडून कळतंय. रायगडच्या पालकमंत्री पदावर आदिती तटकरे कायम राहण्यासाठी अजित पवार गट ठाम आहे. आदिती तटकरेंनी पालकमंत्री व्हावं अशी अजित पवारांची भूमिका आहे पालकमंत्री पदावरून. त्यामुळे आता एकनाथ शिंदेंची नाराजी कायम राहणार की ती दूर होणार ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत सागर कुलकर्णी, माझे सहकारी आहेत आपल्यासोबत. सागर, आपण पाहतोय Mahayutiमध्ये आता पालकमंत्री पदाचा तिढा पाहायला मिळतोय. नेमकं काय घडतंय Mahayutiच्या गोटात?
Mahayutiमध्ये मुळात नाशिक आणि रायगड या पालकमंत्री पदाची घोषणा केल्यानंतरनं एकनाथ शिंदेंची नाराजी झाली, त्यानंतर त्याला तात्काळ मुख्यमंत्र्यांनी स्टे देखील दिला. पण हे सगळं घडत असताना जी NDTVला माहिती मिळाली त्यानुसार नाशिकच्या पालकमंत्रीपदावर गिरीश महाजन हेच राहतील हे जवळपास ठाम असल्याची भूमिका भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी दिलेली आहे. दुसरीकडे भाजपकडनं भलेही गिरीश महाजन जर चेहरा बदलला तरी सुद्धा स्वतःच डायरेक्ट मुख्यमंत्री हे स्वतःकडे पदरात नाशिकचं पालकमंत्रीपद घेतील, पण कोणत्याही परिस्थितीत नाशिकचं पालकमंत्रीपद आता भाजपकडेच राहील अशी स्वरूपाची भूमिका आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंची जी नाराजी नाशिकवरनं आहे ती भाजपकडनं पूर्ण होईल असं जवळपास दिसत नाही आहे. दुसरीकडे मुद्दा राहतो तो रायगडच्या पालकमंत्रीपदाचा. अर्थात भरत गोगावले यांना पालकमंत्रीपद जर द्यायचं असेल तर भाजपकडनं राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांना देण्यात आलेल्या जे जे पालकमंत्रीपद आहेत कोट्यात त्यातूनच कुणाला तरी देण्यात यावं अशा स्वरूपाची भूमिका आहे. यामुळे भरत गोगावले यांना सुद्धा रायगडच्या पालकमंत्रीपद किती मिळेल याविषयी एक शंका उपस्थित केली जाते. उपमुख्यमंत्री असणारे अजित पवार हे जसं पुणेच्या स्वतःच्या पालकमंत्रीपदासाठी आग्रही आहेत तितकेच आग्रही ते रायगडमधील तटकरे यांना, आदिती तटकरेंना कायम ठेवण्यासाठी असतील असं म्हटलं जातं. यामुळे जो मोठा एक संघर्ष होणार आहे तो Mahayutiमध्ये या दोन्ही पालकमंत्रीपदावर जे विद्यमान जाहीर करण्यात आलेले पालकमंत्री आहेत तेच कायम राहतील. एका बाजूला भरत गोगावले हे शक्ती प्रदर्शन करतायत, आंदोलन करतायत, यामुळे शिवसेनेचीच एक प्रकारे आणि एकनाथ शिंदेंचीच एक प्रकारे अडचण होईल असं म्हटलं जातं. राजकीय वर्तुळात सुद्धा अशी चर्चा सुरू आहे. दुसरीकडे भाजपाच्या एका ज्येष्ठ नेत्यांचं मत असं आहे की जर एकनाथ शिंदेंना भरत गोगावले असोत किंवा दादा भुसे असोत यांना जर पालकमंत्रीपद द्यायचं असेल तर ते त्यांच्याच कोट्यामधून द्यावं लागणार आहे. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस किंवा भाजपकडे जे आत्ता विद्यमान पालकमंत्रीपद दिले गेलेले आहेत त्यातून देता येणार नाही आहे. याचा अर्थ शिंदेंचीच राजकीय कोंडी फार मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. भुसे असोत किंवा गोगावले असोत यांना नियंत्रण आणणं आणि त्यांना समजूत काढण्याचं काम अखेर शिंदेंनाच करावं लागणार आहे. भलेही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे 2-4 दिवसांनी मुंबईत येतील, त्यानंतर 26 जानेवारी सुद्धा या संदर्भात थेट आदेश सुद्धा काढलेले आहेत की जे गिरीश महाजन नाशिकला आणि आदिती तटकरे हे रायगडला ध्वजवंदन करणार आहेत. त्यामुळे 26 जानेवारी नंतरच या संदर्भाचा काही तोडगा निघेल का हे पाहणं गरजेचं आहे. तुर्तास तरी भाजप नाशिकसाठी तर दुसरीकडे राष्ट्रवादीमधून अजित पवार हे रायगडसाठी कायम आग्रही आहेत. यामुळे शिंदेंची नाराजी किंवा त्यांच्या सहकाऱ्यांसाठी जो शिंदे बंड पुकारू पाहतात प्रत्यक्षरित्या ती किती यशस्वी होईल याविषयी मात्र शंका आहे.
निश्चितच सागर, आपण पाहिलं तर पालकमंत्री पदावरील या सगळ्या घडामोडी पाहता कुठेतरी एकनाथ शिंदे नाराज असल्याचं देखील कळतंय, अनेक चर्चा देखील रंगतायत. त्या संदर्भात कशी मनधरणी केली जाऊ शकते एकनाथ शिंदेची, या संदर्भात काही माहिती कळतेय का?
वास्तविकतेत एकनाथ शिंदे यांनी या दोन्ही पालकमंत्री पदावरून थेट मुख्यमंत्र्यांवर दबाव आणत त्याला तात्पुरती स्थगिती जरी दिली असली तरी ते फारशी काही भाजपच्या नेत्यांना किंवा अजित पवारांना रुचलेली नाही आहे. अशा परिस्थितीत शिंदेंना जर स्वतःकडे दोन पालकमंत्री पद आहेत, एक मुंबई आणि ठाणे, यापैकी एखाद्या दादा भुसेंना द्यावं लागणार आहे. दुसरीकडे त्यांच्याच मंत्र्यांच्याकडे कोट्यांमध्ये असणाऱ्याला एखाद्याला कमी करून त्याच्याऐवजी भरत गोगावलेंना देता येतं का हे बघावं लागेल. अथवा जसं कोल्हापूरमध्ये आणि ह्याच्यामध्ये कोल्हापूर आणि इतर जिल्ह्यांमध्ये जसं मुंबई उपनगरमध्ये सहपालकमंत्रीपद केलं आहे तशा स्वरूपाचं काही पद भरत गोगावले यांच्या पदरात पडावं लागेल आणि त्याच्यामध्ये काहीतरी तडजोड करावी लागेल असं दिसून येतं. पण थेट पालकमंत्रीपद नाशिक अथवा रायगड इथलं शिंदेंना मिळण्याची शक्यता मात्र थोडीशी कमी दिसून येते, कारण की दोन्ही पक्षाचे नेते त्याबाबतची आग्रही भूमिका मांडताना दिसून येत आहेत. शिंदेंची नाराजी ही दाखवण्यासाठी त्यांच्या सहकाऱ्यांसाठी जरी रास्त असली तरी दुसऱ्याच्या ताटातलं आपल्या ताटात घेता येणार नाही असे जवळपास संकेत राज्याचे मुख्यमंत्री हे देतील असं म्हटलं जातं.
निश्चितच सागर, त्यामुळे आता मुख्यमंत्री परदेश दौरा करून आल्यानंतर नेमकं काय होतंय, कुणाचा पत्ता कट होतोय आणि कुणाच्या पारड्यात पालकमंत्रीपद जातंय ते पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.